राज्यात महाराष्ट्र रिक्षा चालक मालक जी संघटना आहे त्या संघटनेतर्फे 21 मे रोजी राज्यव्यापी रिक्षा बंदची हाक देत मोठं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ई-बाईक टॅक्सीला महाराष्ट्र ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेने आपला तीव्र विरोध हा दाखवलेला आहे आणि त्यामुळेच या बाईक टॅक्सी निर्णयाविरोधात राज्यातील सगळ्या प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर म्हणजेच काय तर सगळ्या RTO समोर 21 तारखेला निषेध आंदोलन करणार असल्याची माहिती या रिक्षा संघटनेने देण्यात आलेली आहे. ई-बाईक टॅक्सीमुळे कमीत कमी 15 लाख रिक्षा चालकांचा रोजगार हा धोक्यात आल्याचा दावा यावेळी या संघटनेतर्फे करण्यात आलेला आहे. सरकारने ई-बाईक टॅक्सीला परवानगी देण्याआधी आमच्या संघटनेबरोबर चर्चा करणं आवश्यक होतं, असं संघटनेचं मत आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महाराष्ट्र राज्य शासनाने राज्यात ई-बाईक टॅक्सीला परवानगी देत एक GR जारी केला. म्हणून दिनांक 21 मे रोजी ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती आणि महाराष्ट्राच्या सगळ्या संलग्नित असलेल्या रिक्षा टॅक्सी संघटनांद्वारे महाराष्ट्रातील सगळ्या RTO समोर निदर्शनं करणार आहेत. बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराची संधी देण्याच्या नावाखाली महाराष्ट्र राज्य सरकारने ई-बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा GR काढलेला आहे. ई-बाईक टॅक्सी आणावी किंवा नाही याकरता राज्य शासनाकडून नेमलेल्या समितीसमोर आमच्या संघटनेतर्फे किंवा आमच्या संघटनेमार्फत ई-बाईक टॅक्सीला विरोध करण्यात आला होता. तसंच त्याचं कारणही आम्ही समितीसमोर मांडलं होतं, असं त्या संघटनेचं मत होतं. परंतु राज्य सरकारने एकतर्फी निर्णय घेत ई-बाईक टॅक्सीला परवानगी दिली आणि आमचं मत विचारात घेतलं नाही. ई-बाईक टॅक्सी सुरू झाल्यास महाराष्ट्रातील तब्बल 15 लाख रिक्षा चालकांचा जो रोजगार आहे तो धोक्यात येईल, असंही संघटनेतर्फे यावेळी सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि त्यासोबत खानदेशमधील अनेक शहर आणि ग्रामीण विभागातील ऑटो रिक्षा संघटनांचे सगळ्या प्रमुखांची एक बैठक मागच्या महिन्यात म्हणजे 27 एप्रिलला आयोजित करण्यात आली होती. ती बैठक पार पण पडली. या बैठकीत राज्य शासनाच्या या अन्यायकारक निर्णयाविरोधामध्ये 21 मे रोजी महाराष्ट्रातील सगळ्या RTO समोर निदर्शनं करण्याचा निर्णय हा एकमताने घेण्यात आलेला आहे आणि त्याला सगळ्यांनी संमती दिली आहे. दरम्यान या निर्णयाचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसण्याची दाट शक्यता आहे. तर दुसरीकडे प्रशासन याबाबत नेमकं काय पाऊल उचलतं आता हे पण पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.